हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. म्हणजे एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हे सगळा पसारा तुम्हाला दिसत असेल तर हे ना दिवाळीची साफसफाई वगैरे झाली, दोन दिवस झाले, आजचा तिसरा दिवस आहे साफसफाई होऊन. तर व्हिडिओ काय एडिटिंग करायला जमलाच नाही, कारण की भरपूर असे एक्स्ट्राचे कामं होते, ऑर्डर होत्या दिव्यांचे, दिवाळीचे जे दिवे बनवते त्याचे ऑर्डर होत्या. तर मला ते बनवायचं होतं, त्याच्यामुळं ना मला व्हिडिओ एडिटिंगला टाईम भेटला नाही, त्यासाठी ताईंनो क्षमा असावी. ते बघ कबाटीतलं काढले, बाहेरच्या रूममध्ये ठेवले, हा दरवाजा खोलून सगळं स्वच्छ झाडून नंतर धुवून घेतला, खूप इथे घाण होती. आणि नंतर मग पुसून सर्व मग छान असं बघा बाहेरचा म्हणजे इकडचा किचनच्या समोरचा जो साईट आहे तिकडचा रूम म्हणजे हे आहे दरवाजा, तर हे सर्व धुवून घेतलं. आणि व्हिडिओ जास्त काय मोठा नाही केलेला ताईंनो, छोटाच व्हिडिओ केला होता. आणि मी तीन दिवसामध्ये केलं थोडं थोडं, म्हणजे किचनचा एक दिवस, एक दिवस अगोदर माळा वगैरे साफ करून घेतला आणि नंतर किचन आणि बाहेरचा रूम मग केला. पण ना मला एवढं काय शूट करायला जमलंच नाही, तर जेवढं होईल तेवढं मी एका दिवसात शूट केलं, दुसऱ्या दोन दिवसाचं शूट करायला जमलं नाही. तर हे एका दिवसाचं आहे पूर्ण. नंतर काही लक्षातच राहिलं नाही शूट करायचं, कारण घाई गडबडीमध्ये कामं असतात आपले बघा. आणि तुमची झाली का ताईंनो दिवाळीची साफसफाई? भर सगळ्यांची झालीच असणार. आता पुढचे कामं आपले फराळाचं वगैरे हे सर्व बाकी आहे. तर हे बघू शकता इथं फ्रीज ना, फ्रीज वगैरे पण धुवून घेतलं. फ्रीज पण खूप खराब झालं होतं, लवकर काय फ्रीज धुवायला भेटत नाही, कारण की ना सगळं पाणी पाणी होतं. आणि इथं कबाट पण ठेवलं, त्याच्यामुळे फ्रीज धुवायला भेटत नाही. तरी मी धुतलं, कबाट बाहेर ठेवलं, त्यावेळेस धुतलं आणि पाणी काढून घेतलं. मग तर रूम पण धुवून झाला हा. आणि हे बघू शकताय खूप छान वाटत होतं असं रूम वगैरे धुतला, सगळं साफसफाई केलं, प्रसन्न वाटतं. नाही कबाट इथं लावून घेतलं. माझा अवतार बघू शकताय तुम्ही. तर इथं ना, आणि ही मिठाई सांगते तुम्हाला, तर पाहुणे आले होते, काल पाहुणे आले होते, तर ते दिवाळीच्या शुभेच्छा म्हणून मिठाई देऊन गेले तसेच. आणि इथं बघू शकता हे मी एक सोल्युशन बनवलं होतं, जे चिकट वगैरे असतं ना आपल्या लादे, किचनच्या वरचे लादे वगैरे, त्या त्यासाठी हे सोल्युशन खूप म्हणजे उपयोग आहे. तर हे बघा इथलं पूर्ण चिकटपणा फक्त हे गरम करून पाणी टाकलं मी. सोल्युशन ते मी घरीच बनवलं. तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर मला सांगा, मी तुम्हाला सांगा रेसिपी बनवून दाखवा. आणि पाणी टाकून घासलं, जास्त जोर पण नाही लागत, तर खूप छान अशी बघा लाद्या निघल्या, चिकटपणा नाहीसा होतो. आणि अशा प्रकारे मग मी हे लाद्यावरच्या टाईल्स वगैरे साफ केल्या आणि किचन वगैरे स्वच्छ म्हणजे करून सर्व भांडे वगैरे घासून पुसून सर्व मांडणी वगैरे सगळं हे केलं. पसारा बघू शकता, पसाऱ्याकडे दुर्लक्ष करा.
आणि बघा इथं अर्धं सगळं, तिथं अर्धं. तर जेवढं होईल तेवढं. आणि हे जे घासलेलं होतं आत्ताचंच किंवा तेला बिलाचं ते सगळं मी इथं ठेवले, म्हणजे ते डबल नको घासायला म्हणून, कारण की आत्ताच घासले होते त्या दिवशी दोन दिवसापूर्वी. किंवा तेल शॅम्पू जे बनवून ठेवते ते सुद्धा मी तिथं ठेवले. बघा मांडणीना सर्व मी घासून घेतले, आता धुवून घेते. आणि धुवून लगेच मी पाणी म्हणजे पाणी साचू देणार नाही, कारण तर ना कबाट ठेवले इथं, परत मग कबाटाखाली पाणी जाईल. आणि भांडे वगैरे असं राडा काढल्यानं खूप वैताग येतो, पण झालं खूप छान आणि फ्रेश वाटतं. आणि ते बघू शकता पाणी वल्लं वल्लं तर मी काढलं, दोन वेळेस पाणी काढून घेतले. पण आपल्याला धु धुतल्याशिवाय ना म्हणजे असं वाटत नाही की झाले म्हणून काम आपलं पूर्ण, म्हणून धुवूनच घेतले मी. तर इथं आता गॅस वगैरे धुवून घ्यायचा आहे. सगळं झालं तर म्हणलं चला गॅस वगैरे धुवून घ्यावं आणि होईन तेवढे सुकलेले भांडे मी लावून घेतले मांडणीवरती. आणि इकडचे जे डबे वगैरे आहे तर ते दुसऱ्या दिवशी केलं मी, फक्त डबे टप वगैरे छोटं मोठं असं होतं ना ते दुसऱ्या दिवशी केलं. आणि साबणाचे पण बनवाय साबणच्या पण ऑर्डर आलेल्या आहे, साबणसुद्धा बनवायचं, पण आता सध्या साबणाचं बाजूला ठेवलं आहे, कारण कारण की साबणानंतर बनवून, कारण पहिले आता आपल्याला दिवाळीचं बघायचं आहे, म्हणजे दिवाळीचे दिवे वगैरे आहे ना त्याची ऑर्डर घ्यायची आहे. तर छान असे दिवे बनवलेले आहेत, तर मी त्याचा पण लवकरच व्हिडिओ टाकन. आणि ते बघू शकता हे छोटे मोठे प्लॅस्टिकचे भांडे हे ते कचरा हे ते सगळं ना असा वैताग आला होता ना, पण जेव्हा सगळं इथं बघू शकता हे आता शॅम्पूच्या शॅम्पू आहे भरपूर आहे शॅम्पू, पाठीमागच्या तीन बॉटल्यामध्ये शॅम्पू आहे मोठ्या, आणि तेल फक्त दोनच बॉटल राहिलं आहे. तेल मला बनवायचं आहे, तेलाच्या पण ऑर्डर आलेला आहे, पण दिवाळी झाल्याशिवाय काही नाही. आता दिवाळी झाल्यावरच तेल वगैरे बनवन. तर हे बघू शकताय, तर चाय वगैरे ठेवलं, सगळं आवरून झाले, चाय ठेवला आहे आणि खूप भूक लागली होती, म्हणले थोडेसे मखाने भा भाजून ठेवलेले तुपात ते घेतले खायला. आणि तर माझा अवतार बघा, मी फक्त फ्रेश झाले, केस वगैरे करायचे आहेत. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.